घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
बुडव्या उमेदवारांना शेतकऱ्यांनी साथ देऊ नये, महेश खराडे यांची जोरदार टीका. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांना स्वाभिमानीकडून सांगली लोकसभेची उमेदवारी मिळाली आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात ऊस आंदोलनादरम्यान साडेपाचशे किलोमीटरची पदयात्रा महेश खराडे यांनी शेतकऱ्यांसाठी काढली होती. ते शिट्टी या चिन्हावर निवडणूक लढवित आहेत. आज पलूस येथे त्यांनी आपली भूमिका मांडली. यावेळी खराडे यांनी विशाल पाटील व खासदार संजय पाटील या दोन्ही उमेदवारांवर जोरदार टीका केली आहे.
विशाल पाटील हे स्वाभिमानीचे गेल्या वेळचे उमेदवार होते. मात्र गेल्या वेळी त्यांना उमेदवारी देतानाच आम्ही त्यांच्या त्यांच्याकडून तेरा चौदाची बिलं इलेक्शन झाल्या झाल्या देणार अशा पद्धतीचं स्टॅम्पवर लिहून घेतलं होतं. मात्र त्याला पाच वर्षे उलटली तरी अद्यापही त्यांनी तेरा चौदाची शेतकऱ्यांची बिलं दिलेली नाहीत. म्हणजे तेरा चौदा ते दोन हजार चोवीस दहा वर्ष उलटली तरी विशालदादांनी अद्याप शेतकऱ्यांची बिलं दिलेली नाहीत. म्हणजे ते बुडवे उमेदवार आहेत. त्यामुळे या बुडव्यांना शेतकऱ्यांनी साथ देऊ नये. आणि दुसरे लोकसभेच्या रणांगणातले संजय काका पाटील हे तर कारखाना हडपणारे आणि बुडवे अशा दोन्ही पदव्या त्यांना लावाव्या लागतात. त्याचबरोबर जिल्ह्यातल्या अनेक वादग्रस्त जमिनी विकत घेणं, केवळ जमिनी विकत घेणं, प्लॉट पाडणं, कारखाने विकत घेणं हाच ज्यांचा धंदा आहे, अशा संजय काकांना सुद्धा या निवडणुकीमध्ये शेतकरी मतदार धूळ चारल्याशिवाय राहणार नाही. या उलट आम्ही गेली पाच वर्ष शेतकऱ्यांसाठी लढतोय. ऊस बिल असेल, दूध असेल, द्राक्ष बेदाना असेल, वीज प्रश्न असेल, जिल्हा बँकेच्या माध्यमातून निर्माण झालेले प्रश्न असतील, शेतकऱ्यांच्या जगण्या मरण्याशी निगडीत असणाऱ्या प्रत्येक प्रश्नावर स्वाभिमानी लढलेले आहे आणि जिंकलेले आहे. आणि त्यामुळे जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारांना माझं आव्हान आहे की तुम्ही राजकारण थोडंसं बाजूला ठेवा, गट तर थोडंसं बाजूला ठेवा. जो आपल्यासाठी लढतोय, आपल्यासाठी तुरुंगात जातोय, आपल्यासाठी लाट्याकाट्या खातोय, आपल्यासाठी गुन्हे दाखल करून घेतोय, आणि म्हणून जो आपल्या सा प्रत्येक प्रश्नावर आपला साथी आहे, आपला सोबती आहे, अशा सोबत्याला, अशा साथीला आपण या लोकसभेच्या रणांगणामध्ये सहकार्य करावं, मतदार करावं, मतदान करावं. आणि ही निवडणूक आम्ही एक वोट एक नोट या तत्वावरच लढतोय, कारण आमच्याकडे पैसे नाहीत. मी सामान्य कुटुंबातला आहे, सामान्य शेतकरी कुटुंबातला आहे. मी साखर कारखान्याचा चेअरमन नाही, बाजार समितीचा सभापती नाही, माझा कुठला मोठा उद्योग नाही. तर एका सामान्य कुटुंबातला एक शेतकरी मुलगा आपल्यासाठी लढतोय, लोकसभेच्या रणांगणात उतरलेला आहे, त्याला आप-, त्याच्या झोळीत तुम्ही मताचं दान टाका आणि एक नोटही टाका आणि एक वोटही टाका, अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करीत आहे.
गेल्या दहा वर्षामध्ये आपण जर बघितलं, दोन हजार चौदा साली आपण ऊसाला चौतीसशे दर घेतला आणि यावर्षी आपण एकतीसशे एकोणबत्तीसशे अशी परिस्थिती आहे. दहा वर्षात सगळे आदानांच्या किमती वाढल्या, पण ऊस दर काय वाढला नाही. याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
हा, रासायनिक खताच्या किमती वाढल्या, डिझेल वाढलं, मजुरी वाढली, अ, पाणीपट्टी वाढली, लाईट बिल वाढलं, हे सगळं वाढलेलं असताना मात्र ऊसाची एफ आर पीत भरघोस वाढ होताना दिसत नाही. खरं तर ऊसाचा दर प्रतिटन पाच हजार असला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. माझ्या जाहीरनाम्यात तसं मी घातलेलं आहे की ऊसाला प्रतिटन पाच हजार रुपये दर करण्यासाठी मी संघर्ष करणार. ऊसाला पाच हजार रुपये दर झाल्याशिवाय ऊस उत्पादक शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळणार नाही. गाईचं दूध पाण्याच्या बाटलीपेक्षा स्वस्त दरानं विकलं जातंय, त्या गाईच्या दुधाला प्रति लिटर पस्तीस रुपये हमीभाव झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. सांगली जिल्ह्यामध्ये विमानतळ नाही, ते विमानतळ कोल्हापूरला व्हावं. सांगली जिल्ह्यामध्ये कोणता मोठा उद्योग नाही, तो आणण्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. व्यवसाय कसे वाढीस लागतील यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. ताकारी, म्हैसाळ, टेंभू या योजनांचं काही प्रमाणात पाम काम राहिलेलं आहे आणि जत जतचा संख उमदी परिसर हा शेतीच्या पाण्यापासून वंचित आहे. त्या शेतीच्या त्या परिसरातल्या शेतीला कसं पाणी देता येईल यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. एकंदरीत सांगली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही रस्त्यावरच्या लढाईबरोबर संसदीय लढाई लढण्यासाठी सज्ज झालेलो आहे आणि ती संसदीय लढाई लढण्यासाठी जिल्ह्यातल्या मतदारांनी आम्हाला सहकार्य करावं. कारण संजय काका नुसतं थापा देण्याचं काम करतात, म्हणजे टेंभूचं काम मीच केलं. खरं तर टेंभूला निधी ए आय बी पीतनं मागल्या सरकारच्या काळातच आला होता, पण टेमकी मात्र संजय काका वाजवून घेत आहेत. तसंच कृष्णा कॅनलचं कृष्णा कॅनॉलला सुद्धा पाणी आणण्याची भूलतापच त्यांनी मार मारलेली आहे आणि ते अद्याप या कॅनॉलमध्ये पाणी नाही. त्यामुळे पलूस तालुक्यातला शेतकरी, या परिसरातला सगळा शेतकरी म्हणजे आभाळाकडे डोळे लावून बसलेला आहे, पाण्याकडे डोळे लावून बसलेला आहे. त्यामुळे या परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे, जे तुम्हाला फसवलेलं आहे त्या संजय काकांना या निवडणुकीत तुमचा हिसका दाखवा.